नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी Dadasaheb Kane आपले सर्वांचे स्वागत करत आहे. दिनांक एक दोन तीन ह्या तारखेला महाभयानक वादळी पाऊस महाराष्ट्रामध्ये व कर्नाटकामध्ये होणार आहे. अशाच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा, ऑल या बटनावर क्लिक करा. दापोली, रत्नागिरी, सातारा आणि इकडे परत कोल्हापूरचा पश्चिम भाग, राजापूर ह्या भागातून एक तारखेला पाव जोरदार पावसाची सुरुवात आहे. आणि तिथून पुढे संपूर्ण सांगली जिल्ह्यात पाऊस आहे, पण सांगली, कोल्हापूर, कराड, सातारा ह्या भागातून पावसाचा जोर आहे. संपूर्ण पुणेपर्यंत पावसाचा जोर आहे, पण त्या भागातून भयानक अशी विजा होऊन पाऊस पडणार आहे. वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, श्रीरामपूर ह्या भागातून सुद्धा पावसाचा जोर आहे. दुपारनंतर जालना, लोणार, छत्रपती संभाजीनगर या भागातून पावसाचा जोर परत वाढेल. आणि इकडे अकोट, अचलपूर, आर्वी या भागातून, <clears throat> Amravati या भागातून सुद्धा, धारणी ह्या भागातून सुद्धा पावसाचा जोर होताना दिसत आहे सकाळी सकाळीचा एक तारखेचाही. आणि त्यानंतर पुढे दुपारनंतर पाहायला गेलं तर दुपारनंतरसुद्धा पावसाचा जोर वाढून जास्त होणार आहे. खामगाव, अहमदनगर, पुसाड, पुणे, दौंड, बारामती, इंदापूर ह्या भागातून सुद्धा पावसाचा जोर <clears throat> म्हणजे येलो अलर्ट आहे म्हटल्यावर पावसाचा जोर चांगला आहे. विजा हे भरपूर पडणार म्हणजे होणार आहेत, कडकडाटी पावसाचा जोर असणार आहे. दुपारनंतर ह्याच भागातून आता हा झाला एक तारखेनंतर. आता दोन तारखेचं पाहायला गेलं तर मालेगाव, नाशिक, आवा आणि परत इकडे खाली इगतपुरी, जुन्नर, कल्याण डोंबिवली, खोपोली आणि उत्तरेकडे पाहायला गेलं तर धुळे, नंदुरबार या भागातून सुद्धा पावसाचा जोर होत जाणार आहे आणि त्यामुळे तिथेही वादळी स्वरूप राहणार आहे. नागपूर, नागपूरच्या पूर्वेस गोंदिया, डोंगरगड, वारासिवनी, कवर्धा ह्या भागातून सुद्धा मध्यम ते मुसळधार पावसाचा जोर होणार आहे. चंद्रपूर, गडचिरोलीसुद्धा पावसाचा जोर आहे. तिथनं माकोना परत दुपारनंतर पाहायला गेलं तर डोंगरगड, गोंदिया ह्या भागात प्रचंड अशी वीज गर्जना, मेघगर्जना होऊन पावसाचा जोर आहे, वीज पडण्याची शक्यता आहे. यवतमाळ यवतमाळ, पुसाड, वाशिम, लोणार ह्या भागात सुद्धा वीज पडण्याची शक्यता आहे. कडकडाटी गडगडाटी पाऊस, मुसळधार पाऊस आहे. आणि पुणे, जेजुरी ह्या भागात, खोपोली, जुन्नर आपण दोन तारखेचं बघतोय. नाशिक, मालेगाव, नवापूर, साक्री, धुळे या भागातून प्रचंड असं मुसळधार पाऊस पडणार असं दाखवत आहे. आणि इकडे उत्तर भागात सुद्धा इंदूर ह्या साईडला सुद्धा पावसाचा जोर आहे.
तिथून दक्षिणेकडे आणि परत थोडंसं बघायला गेलं तर नंदुरबार आपल्या महाराष्ट्रामध्ये हवा ह्या भागातून नाशिक, कल्याण, डोंबिवली, खाली दक्षिणेकडे गेलं तसं खोपोली, खेड, पुणे, गोरेगाव, जेजुरी आणि चिपळूण, रत्नागिरी परिसरात तर भयानक असं विजाचा कडकडाट, वादळी पाऊस आहे. घाट परिसर आणि कोकणपट्टी, सिंधुदुर्ग परिसर, राजारामपूर, कोल्हापूर, सांगलीचा परिसरसुद्धा भयानक असा विजा होऊन पावसाचा जोर, मुसळधार पावसाचा जोर असणार आहे. कर्नाटकामध्ये तीन तारखेनंतर पावसाला चांगले जोर धरणार आहे. दोन तारखेनंतर धरणार रात्रीतून सांगली, सोलापूर, कोल्हापूर या भागातून पावसाचा जोर लवकरच चिपळूण, गोरेगाव, सातारा, वडूज आणि इकडे खाली कर्नाटकात बघायला गेलं तर संपूर्ण कर्नाटकामध्ये कुठलीही जागा असं ठेवणार नाही की पाऊस पडणार आहे असं. म्हणजे तिथेही जोरात जोरदार असं वादळी वाऱ्यासह पाऊस आहे संपूर्ण कर्नाटकात. रत्ना महाराष्ट्रात बघायला तर रत्नागिरी, गोरेगाव ह्या भागात कोकणपट्टीला जोर तर कायमच आहे. नगर, पुणे, बीड, नांदेड, लातूर, छत्रपती संभाजीनगर या भागातून पावसाला सकाळी सकाळी जोर असणार आहे. तिथून पुढे दुपारनंतर पाहायला गेलं तर स कर्नाटकात तर जोर असणार आहे, पण जोर असा भयानक आणि परत तयार होणार आहे. दुपारनंतर पाहतोय आपण, दुपारनंतर घाट परिसर, पुणे, सातारा, इकडे कोल्हापूर, मुंबई, राजापूर, अहमदनगर ह्या भागात म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर मध्यम ते मुसळधार प प्रमाणात राहणार आहे. जास्ती करून पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर अधिक आहे. <clears throat> Mumbai, कोकणपट्टी ह्या भागातून पावसाचा जोर अधिक आहे आणि पुणे, सातारा, अकोला, सोलापूर ह्या भागातसुद्धा चांगला आहे. इकडे गोकाक, बागलकोट, विजयपूर, सांगली ह्या भागात, दक्षिण भागात सांगलीचा बागलकोट, सौंदत्ती, बेळगाव अति भयानक अशा वादळी स्वरूप धारण करून पाऊस आहे. तिथून पुढे सांगली, कराड, विटा, वडूज, जेजुरी, डाऊन महाराष्ट्रामध्ये सुद्धा जोरदार पावसाची शक्यता आहे, मुसळधार पावसाची शक्यता आहे. नगर, जिंतूर जिंतूर जेजुरी या परिसरातून, जालना, परत कोणताच भाग, गोंदिया परिसर, नागपूर, परळी, कोणताच उदगीर वगैरे म्हणजे कोणताच भाग असं महाराष्ट्रामध्ये शिल्लक राहणार नाही आहे असं दिसतं. एकंदरीत पाहता तीन दिवस मुसळधार, अतिमुसळधार व भयानक वादळी वाऱ्यासकट पाऊस आहे. सावध राहा. चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.